नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSestudyच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाने म्हणजेच MPSCने पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच PSIसाठी जी ग्राउंड होतं किंवा जे फिजिकल होतं किंवा जी शारीरिक चाचणी होती तर त्याच्यासाठी सुधारित मानके म्हणजे नवीन क्रायटेरिया आहे तर तो नुकताच डिक्लेअर केलेला आहे. आयोगाचं असं मत आहे की महिला, तृतीयपंथी महिला आणि तृतीयपंथी उमेदवारांच्या शारीरिक चाचणीत बदल करण्याचे जे निकष होते तर ते आमच्या अगोदरपासून डोक्यात होते. तर ते आत्ता जे निकष आहेत तर 2024ला जी नवीन कंबाईनची जाहिरात दिली आणि त्याच्यामध्ये जी PSIची फिजिकल होईल तर त्याच्यासाठी हे नवीन निकष लागू केले जाणार आहेत. अगोदर PSI होत होतं त्यावेळेस उंच उडी होती आणि पुलअप्स होते पुरुषांसाठी, तर ते मध्ये काढले होते. मध्ये दोनच इव्हेंट होते, एक होते धावणं आणि दुसरं आहे गोळाफेक. तर हे नवीन दोन इव्हेंट आहेत, पुलअप्स आणि उंच उडी, तर हे नवीन दोन इव्हेंट त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आणि हे जे फिजिकल आहे तर ते एकूण 100 मार्काचं फिजिकल होणार आहे आणि 100 मार्कासाठी 100 मार्कापैकी 60% गुण म्हणजेच 60 गुण मिळवणं आवश्यक आहे. आणि हे जे फिजिकल आहे तर ते क्वालिफाय स्वरूपाचं आहे, म्हणजे अर्हता कार्य स्वरूपाचं आहे. आणि या फिजिकलचे गुण फक्त तुम्हाला म्हणजे मुलाखतीसाठी किंवा इंटरव्ह्यूसाठी पात्र होण्यासाठीच कन्सिडर केले जातील. पण ज्यावेळेस त्याची म्हणजे अंतिम गुणवत्ता यादी लागेल किंवा जी एकदम फायनल मेरिट लिस्ट लागेल तर त्या फायनल मेरिट लिस्टसाठी हे फिजिकलचे गुण किंवा शारीरिक चाचणीचे गुण ग्राह्य धरले जाणार नाहीत. आलं लक्षात? समजलं? हे लक्षात ठेवा, 100पैकी 60 गुण जर का मिळाले नाही आहेत तर तुम्ही PSIच्या इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय होणार नाही. आणि जे हे मिळालेले गुण आहेत PSIच्या फिजिकलला तर हे जे गुण फायनल मेरिटसाठी कन्सिडर केले जाणार नाहीत. हे जे गुण आहेत ते फक्त इंटरव्ह्यूसाठी कन्सिडर केले जातील. आलं लक्षात? आता हे वन बाय वन पाहूया की 100 गुणांचं डिवायडेशन आहे तर ते कसं असणार आहे. बघा, आता लांब उडी जी आहे तर ह्या लांब उडीसाठी हे गुण दिले जाणार आहेत, म्हणजे मॅक्झिमम लांब उडीसाठी गुण जे आहेत तर ते 30 आहेत. ओके, 30 आणि 3.60 मीटर किंवा जास्त लांब उडी मारली तर 30 गुण असणार आहेत. आता ओव्हरऑल आपण बघू की पुरुषांचा नवीन क्रायटेरिया काय आहे. बघा, हा जो क्रायटेरिया तुम्हाला मी पहिल्यांदा सांगतोय तो पुरुष व तृतीयपंथी पुरुष उमेदवारांकरता आहे आणि हा क्रायटेरिया 2024च्या जाहिरातीपासून लागू होणार आहे. 800 मीटर पळायचं आहे. किती? 800 मीटर. 800 मीटर म्हणजे अर्धा मैल पळायचं आहे. जर का तुम्ही 800 मीटर धावून 2.30 मिनिटात म्हणजे 2.5 मिनिटात पूर्ण केलं किंवा त्यापेक्षा कमी मिनिटात पूर्ण केलं तर तुम्हाला 50 मार्क, म्हणजे ह्याला मॅक्झिमम मार्क किती आहेत 800 मीटर धावण्याला, तर 800 मीटर धावण्याला मॅक्झिमम मार्क आहेत 50. आलं लक्षात? समजलं हे? आणि त्याच्यानुसार मग जर का तुम्ही 2.5 मिनिटापेक्षा कमी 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 होत आला, तुम्ही 3.3 मिनिटापेक्षा जास्त वेळेत जर का 800 मीटर धावला तर तुम्हाला गुण मिळणार आहेत 0 आणि 0 गुण दिले जातील. आलं लक्षात? समजलं? हे झालं धावणं आणि 800 मीटर पळायचं हे लक्षात ठेवा. पुलअप्स मारायचे आहेत. अगोदर पुलअप्स होते पण मध्ये काढून टाकले होते, आता नव्याने पुलअप्स ॲड केलेले आहेत.
क्षितिज समांतर खांबावर उमेदवारास 8 पुलअप्स काढावे लागतील. किती? 8 पुलअप्स. आणि ह्या पुलअपसाठी एकूण 20 गुण आहेत, म्हणजेच 2.5 गुण म्हणजे 2.5 गुण एका पुलअपसाठी आहे. आलं लक्षात? समजलं? त्याचा क्रायटेरिया दिला इथं बघा कसा कसा काढायचा आहे. उमेदवाराची छाती सहजपणे आडव्या खांबाला टेकल्यानंतर त्याने एक पुलअप्स पूर्ण केला असे समजण्यात येईल. असे करताना उमेदवाराने न झगडता आणि अथवा आपले पाय न झाडता किंवा न वाकवता एक पुलअप पूर्ण करणं केल्यास त्यास 2.5 गुण दिले जातील. पुलअप काढताना उमेदवारास झगडावे लागले आणि अथवा त्याने आपले पाय झाडले किंवा वाकवले तर एका गुणापर्यंत गुण कमी होतील. जर उमेदवारास पुलअप काढता आले नाही म्हणजेच त्याला त्याची छाती आडव्या खांबाला टेकवता आली नाही तर त्या पुलअपसाठी त्याला एकही गुण मिळणार नाही. म्हणजे सपोज हा खांब आहे, म्हणजे हा आडवी क्षितिज समांतर रेषा आहे, इथे एक तुमचा हात आहे, इथे एक तुमचा हात आहे आणि हे इथं सॉरी असं तुम्ही पकडलेलं आहे आणि इथं तुमचं मुंडकं आहे आणि हे आपण खाली आहे आणि ही छाती आहे. तर ही छाती याला टेकवायला पाहिजे, याला म्हणजे आपलं जे डोकं आहे तर या बारच्या वर गेलं पाहिजे आणि छाती या बारला टेकली पाहिजे. तर या एका पुलअपसाठी 2.5 गुण मिळाले तुम्हाला आहेत असं समजायचं. म्हणजे 8 पुलअप्स काढायचे आहेत आणि 8 पुलअपसाठी मॅक्झिमम गुण जे आहेत तर ते 20 आहेत, म्हणजे प्रति पुलअप्स तुम्हाला 2.5 एवढे मार्क दिले जाणार आहेत. त्याच्यामुळे पुलअपची प्रॅक्टिस सुरू करा, डेडिकेटेड फॉर PSI aspirants. त्याच्यानंतर गोळा फेकायचा आहे तुम्हाला. गोळाफेक अगोदर होताच. 7.260 किलोचा गोळा आहे हा. जर का तुम्ही 7.50 मीटर किंवा त्याच्यापेक्षा जास्त गोळा फेकला तर तुम्हाला 15 मार्क मिळणार आहेत. म्हणजे गोळाफेकसाठी मॅक्झिमम मार्क जे आहेत तर ते 15 एवढे आहेत. आणि त्याच्यात जर का तुम्ही कमी मीटर फेकत आला आणि जर का तुम्ही 5 मीटरपेक्षा कमी गोळा फेकला तर तुम्हाला 0 मार्क मिळणार आहेत आणि 0 सुद्धा मार्क तुम्हाला दिले जातील. गोळा फेकताना एक चूक क्षम्य असेल व त्यासाठी गुण कमी करण्यात येणार नाहीत. म्हणजे तुम्हाला एक ट्रायल दिली जाईल, म्हणजे पहिल्यांदा तुम्ही ट्रायलने फेकायचा आणि नंतर दुसऱ्या वेळेस फायनल फेकायचा आहे. गोळाफेकीत फेकलेला गोळा जर सीमांकन रेषेच्या मध्यावर पडला तर उमेदवारास नजीकच्या वरच्या श्रेणीतील गुण दिले जातील. उदाहरणार्थ जर गोळाफेकीचं अंतर 6 मीटर असेल आणि उमेदवाराला 7.5 गुण देण्यात येतील. जर का 6 मीटर पडला तर तुम्हाला 7.5 गुण देण्यात येतील. आलं लक्षात? समजलं? 6 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त. आलं लक्षात? समजलं? हे असं गोळा फेकायचं म्हणजे 2 वेळा तुम्हाला चान्स दिला जाईल. पहिले ट्रायल असेल आणि दुसरं तुमचा फायनल कन्सिडर केला जाईल. बघा आता लांब उडी, नवीन इव्हेंट ॲड केलेला आहे लांब उडी. यासाठी उमेदवारास धावत येऊन लांब उडी मारावी लागेल. लांब उडीसाठी खालीलप्रमाणे गुण असतील आणि लांब उडीसाठी मॅक्झिमम गुण जे आहेत तर ते 15 आहेत. जर का तुम्ही 4.50 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त लांब उडी मारली तर तुम्हाला गुण जे आहेत तर ते 15 मिळणार आहेत. आणि जर का तुम्ही 2.50 मीटरपेक्षा कमी उडी मारली तर तुम्हाला 0 गुण मिळणार आहेत आणि 0 गुणसुद्धा दिले जातील. उमेदवारास फक्त एकच उडी मारण्याची परवानगी राहील. उडी मारताना अपघात झाल्यास किंवा चूक म्हणजे उडी मारण्याच्या रेषेवर किंवा रेषेपलीकडे पहिले पाऊल टाकल्यास उमेदवारास एक जादा संधी देण्यात येईल व त्यासाठी गुण कमी केले जाणार नाहीत. जादा संधीचा फायदा घेताना पुन्हा चूक केल्यास व अपघात घडल्यास उमेदवारास 0 गुण देण्यात येतील. म्हणजे तुम्हाला एकदाच उडी मारायची आहे. जर का उडी मारताना अपघात झाला किंवा चूक झाली तर तुम्हाला दुसरी संधी देण्यात येईल. परंतु तू जर का दुसरी संधी दिल्यानंतर तुम्ही तीच चूक केली किंवा अपघात झाला तर मात्र तुम्हाला 0 गुण देण्यात येतील. म्हणजे असं आलं का लक्षात? जर का तुम्ही पहिली उडी मुद्दामून चुकीची मारली तर तुम्हाला दुसरी संधी देण्यात येईल, परंतु तुम्ही जर का दुसरी संधी चुकीची उडी मारली तर मात्र तुम्हाला 0 गुण देण्यात येतील. हे झाले पुरुषांसाठीचे 4 इव्हेंट. आता बघा, इथं काहीतरी त्यांनी वेगळी माहिती दिली, ती तुम्हाला मी सर्वप्रथम सांगतो. वरील चाचणी प्रकारच्या सरावासाठी उमेदवारांना राज्यातील पोलीस कवायत मैदानाचा उपयोग करता येईल. म्हणजे राज्यात जिथं जिथं पोलीस ग्राउंड आहेत तर त्याचा तुम्हाला उपयोग करता येईल. तसंच त्यांना पोलीस निदेशकाची मदत देण्यात येईल. परंतु यासाठी मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर व नागपूर येथील पोलीस उपायुक्त, पोलीस मुख्यालय आणि जिल्ह्याच्या ठिकाणी पोलीस अधीक्षक कार्यालयाशी संपर्क साधावा. जर का तुम्ही PSIच्या फिजिकलला असाल तर तुम्हाला शासकीय ग्राउंडचा शासकीयरित्या वापर करता येईल विथ तिथल्या एका पोलीस निरीक्षकाच्या मार्गदर्शनाखाली. चांगला आहे, हे अतिशय चांगला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने निर्णय घेतलेला आहे किंवा या आयोगाने घेतलेला आहे. दुसरं आहे, शारीरिक चाचणीत उत्तीर्ण होण्यासाठी किमान 60% गुण म्हणजेच 100पैकी 60 गुण मिळवणं आवश्यक आहे. तसंच या गुणांचा अंतिम गुणवत्तेकरता विचार करण्यात येणार नाही, फक्त हे तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय आहे. सर्व शारीरिक चाचणीत एकूण गुणांची बेरीज अपूर्णांकात असल्यास ती अपूर्णांकातच ठेवून शारीरिक चाचणी तालिका तयार करण्यात येईल, तुम्हाला माहितीच आहे. आणि ही जी योजना आहे तर ती 2024च्या जाहिरातीपासून लागू करण्यात येणार आहे. म्हणजे 2024ला आत्ता जी कंबाईनची जाहिरात येईल त्याच्यामध्ये जे PSI असेल तर त्याचं फिजिकल अशा पद्धतीनं होणार आहे. याच्यानंतर हे झालं पुरुषांचा क्रायटेरिया. आता महिलांसाठी म्हणजे मुलींसाठी महिला, तृतीयपंथी महिला व तृतीयपंथी उमेदवारांकरता हा जो क्रायटेरिया आहे तर तो पुरुषांना 800 मीटर धावायचा आहे, महिलांना फक्त 400 मीटर धावायचं आहे. आणि जर का महिला 400 मीटर धावल्या तर महिलांसाठी जे धावण्याचे गुण आहेत मॅक्झिमम 50. जर का ते 1.15 मिनिट किंवा त्यापेक्षा कमी वेळात धावल्या तर त्यांना 50 मार्क मिळणार आहेत. 1.45 मिनिटापेक्षा कमी धावल्या किंवा कमी वेळात धावल्या तर त्यांना मान्य 0 गुण. आलं लक्षात? याच्यानंतर लांब उडी मारायची आहे. यासाठी उमेदवारास धावत येऊन लांब उडी मारावी लागेल. त्यासाठी पुढीलप्रमाणे गुण आहेत. लांब उडी महिलांनासुद्धा मारायची आहे. 3.70 मीटर किंवा जास्त जर का त्यांनी लांब उडी मारली तर त्यांना 30 गुण मिळणार आहेत. म्हणजे लांब उडीसाठी 30 गुण महिलांना देण्यात आलेले आहेत. आणि जर का 2.10 मीटरपेक्षा कमी लांब उडी मारली तर मात्र त्यांना 0 गुण देण्यात येणार आहेत. आणि हा जो क्रायटेरिया आहे, चूक झाली लांब उडी मारताना, तर ते पुरुषांचा आणि महिलांचा सेमच क्रायटेरिया त्यांनी देण्यात आलेला आहे. गोळा फेकायचा आहे. बघा, उमेदवारास 4 किलो, पुरुषांना किती आहे 7.5 किलोचा गोळा आहे, जवळजवळ 7.260 किलोचा, म्हणजे 7 पॉईंट म्हणतोय. आणि महिलांना किती आहे 4 किलोचा गोळा फेकायचा आहे. जर का 6 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त गोळा फेकला तर मॅक्झिमम 20, म्हणजे गोळा फेकीसाठी महिलांसाठी 20 गुण आहेत. आलं लक्षात? हे असं आहे. आणि जर का 4 मीटरपेक्षा कमी फेकला तर त्यांना 0 गुण आहेत. आणि हे बघा किती गुण आहेत काय, हे सगळं सेमच आहे मार्कांच्या विषयी, म्हणजे हा क्रायटेरिया.
आलं लक्षात? समजलं? आणि हा जो क्रायटेरिया आहे तर त्यांना कुठे कुठे प्रॅक्टिस करता येईल तर ते इथं तुम्हाला देण्यात आलेला आहे. पुलअप्स महिलांना आहेत, गोळाफेकीसाठी 20 गुण आहेत, लांब उडीसाठी 30, हे पण झाले 50 आणि त्यांना धावायचं आहे 50, असे मिळून 100 मार्कांची परीक्षा महिला तृतीयपंथी महिलावर तृतीयपंथी उमेदवाराकरता होणार आहे. बाकीचा क्रायटेरिया सर्वांना सेमच आहे. हे जो नवीन क्रायटेरिया आहे तर तो 2024च्या जाहिरातीपासून लागू होणार आहे. त्याच्यामुळे जे पुरुष PSI म्हणजे जे मुलं PSI करतात तर त्यांना पुलअप्स काढायची तयारी ठेवा. 8 पुलअप्स आहेत 20 मार्काला, लक्षात. आणि महिलांसाठी गोळा फेकायचा आहे, लांब उडी मारायची आहे आणि किती 400 मीटर धावायचं आहे आणि त्याच्याप्रमाणे हे गुण दिले जाणार आहेत. 100पैकी 60% म्हणजे 60 गुण मिळवणं कंपल्सरीच आहे. आलं लक्षात? हा आहे PSI फिजिकलचा नवीन क्रायटेरिया. याच्याबद्दल तुम्हाला काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर न विसरता खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. याशिवाय चॅनल सबस्क्राईब केला नसेल चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.